नमस्कार, सोनाली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्रावण महिन्यातील उपवासाची साबुदाणा खिचडी. आपण शेंगदाणे घेतलेले, तळून घेतलेले आहेत, त्याला तिखट मीठ लावलेलं आहे, थोडे वेपर्स ठेवले आणि दह्याची वाटी. वा, अशी जर थाळी उपवासाची असेल तर आपल्याला खूपच छान, सगळेच उपवास करायला तयार असतील. आणि त्याच्यासोबत हा शेंगदाण्याचा रस्सा, मग तर मेजवानीच आहे. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघू. त्यासाठी आपण घेतलं आहे जिरं, 2 बटाटे चिरून घेतले, शेंगदाणे, मिरच्या आणि भिजवलेला साबुदाणा. साबुदाणा हा आपण रात्रीच भिजवून घेतलेला. आता हे बटाटे आपण पातेल्यात उकडून घेऊ. आपण बटाटे जे कुकरमध्ये शिट्टी करून घेतो त्या बटाट्यांनी आपली खिचडी थोडीशी गिळगिळीत होते, तर ती खायला थोडी चांगली नाही लागत. अशा पद्धतीने बटाटे आपण उकडून घेतले तर आपली खिचडी खूपच स्वादिष्ट आणि छान लागते. आपण बटाटे उकडायला घालू, त्याच्यात थोडंसं मीठ टाकू आणि 10 मिनटं चांगले उकडून घेऊ. उकडण्यासाठी त्याच्यावर आपण आता झाकण ठेवू आणि 10 मिनिटासाठी तसंच राहू देऊ. 10 मिनिटानंतर आपण बघितलेले आहेत आपले बटाटे चांगले शिजलेले आहेत. आता आपण खिचडीची तयारी करून घेऊ. खिचडीसाठी आपण कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. हे तेल तुम्ही सनफ्लॉवर तेल घ्या किंवा शेंगदाणा तेल घ्या किंवा साजूक तूपही काही जण वापरता, पण आमच्याकडे तुपाची खिचडी आवडत नाही म्हणून मी सनफ्लॉवर किंवा शेंगदाणा तेलामध्येच करते. त्याच्यात आपण आता जिरं टाकून घेऊ. 4-5 हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतले मोठे मोठे. आपल्याला वाटले तर आपण खाऊ शकतो किंवा काढून टाकतो. त्याच्यातच मीठ घालून घेतलं आणि आता भिजवलेला साबुदाणा आणि ही छान मस्तपैकी अशी परतून घेऊ आणि वरून शेंगदाण्याचा कूट घालू. शेंगदाण्याचा कूट घालताना तो थोडासा जाड बारीक हवा की जेणेकरून आपली खिचडी अशी मोकळी मोकळी आणि सुटसुटीत होईल. खूपच बारीक कूट घातला तर त्याच्यामुळे पण आपली खिचडी अशी गिळगिळीत होते, चिकट होते.
म्हणून आपण थोडासा जाडसरच कूट घालणार आहोत. कूट थोडा थोडा घालू, म्हणजे आपल्याला वाटलं तर आपण पुन्हा टाकू शकतो. आता आपली खिचडी आपण छान परतून घेऊ. त्याचा थोडासा रंग बदललेला आहे, थोडीशी लालसर, म्हणजे साबुदाणा हा भिजवलेला असतो तेव्हा पांढरा शुभ्र दिसतो. ज्यावेळेस आपण खिचडी परतून घेतो त्यावेळेस थोडीशी लालसर होते शेंगदाण्याच्या कुटामुळे, पण ती म्हणजे वेगळाच कलर येतो त्याला. त्यामुळे आपल्या लक्षात येते की आता आपली खिचडी तयार आहे. आणि खिचडी परतून झाल्यानंतर आपण त्याच्यात उकडून घेतलेले बटाटे घालू. बटाटे खूप जास्त मऊ पण झालेले नाहीये आणि कच्चे पण नाहीये, खूप छान व्यवस्थित शिजलेले आहेत. आणि परतवताना जर आपल्याला ते बटाटे थोडेसे बारीक करायचे असतील तर आपण करू शकतो. आता आपली खिचडी तयार झालेली आहे. आपण शेंगदाण्याच्या रश्श्याची तयारी करू. त्यासाठी आपण घेतल्या 4-5 हिरव्या मिरच्या, जिरं आणि कोथिंबीर. हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता आपण मिरच्या, कोथिंबीर आणि जिरं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. हे आपल्याला जास्त बारीक पण करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. मिरची आणि जिरं आपण आता मिरची, जिरं आणि कोथिंबीर आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलं. आपण त्याचबरोबर आमसूल भिजत घातलेला आहे आणि मिरचीच्या मिक्सरच्या भांड्यातच आपण शेंगदाण्याचं कूट घालून त्याच्यात थोडं पाणी टाकून ते पण बारीक वाटून घेणार आहोत. आणि आपण रश्श्याला फोडणी देऊ. आता आपण 2 चमचे तेल टाकलं कढईत आणि त्याच्यात आपण बारीक वाटलेला मिरचीचा ठेचा टाकला आणि त्यातच आपण त्यातच मीठ घालून घेतोय.
आणि आपण जे शेंगदाण्याचं वाटण करून घेतलेलं आहे ते आपण आता त्यात घालून घेतो. शेंगदाण्याचं वाटण चांगलं परतून घेतल्यानंतर त्याच्यात आपण एक बटाटा किसून घालणार आहोत. वाटण परतवल्यानंतर त्याच्यात आपण एक बटाटा किसून घालणार आहोत. आणि बटाटा चांगला शिजेपर्यंत आपण रश्श्याला चांगली उकळी काढून घेऊ. हा शेंगदाण्याचा आंबट गोड रस्सा खिचडीबरोबर खूपच छान लागतो. आणि जर आपल्याला हा भगरीच्या खिचडीबरोबर खायचा असेल तर याच्यात शिजलेली थोडी भगर बारीक करून टाकली तरी चालते. त्यामुळे आपला रस्सा हा दाट होतो आणि चवीलाही छान लागतो. आपण त्याच्यात आता आमसूल घालून घेतोय. बघा, खूपच छान होतोय आपला रस्सा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपवासाची साबुदाण्याची खिचडी आणि आंबट गोड रस्सा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण माझे नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोचावेत म्हणून. हा बघा, तयार आहे आपला गोड आंबट शेंगदाण्याचा रस्सा. त्याच्यात आपण वरून थोडी कोथिंबीर घालून घेतोय. चवीला एकदम सुंदर आणि खूप छान लागतो हा.